रोखठोक अन तडकाफडकी निर्णयामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar नेहमी चर्चेत असतात. असाच काहीसा प्रसंग आज kolhapurात घडला. kolhapur दौऱ्यावर असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजितदादांच्या ताफ्यातील वाहन खराब असल्याने दादांचा पारा चढला. ओ कलेक्टर गाड्या कुठे आहेत म्हणत ajit pawar भडकले अन त्यांनी आता ऑर्डर देतो, दोन गाड्या घेऊन टाका असा आदेशच दिला. उपमुख्यमंत्री ajit pawar आज kolhapur दौऱ्यावर आले आहेत. सकाळी 11.15 वाजता त्यांचे विमानतळावर आगमन झाले. यानंतर ते नंतर मोटारीने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. यावेळी त्याच्या ताफ्यातील वाहन खराब असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यानंतर अजितदादाचा पारा चढला. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहताच अजितदादांनी ओ कलेक्टर गाड्या कुठे आहेत अशी विचारणा केली. इतकंच नाही तर थेट ऑर्डरच देत दोन गाड्या घेऊन टाका असा आदेशच दिला. घडलेल्या या प्रकारामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.